मंडळी, इथं अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत व्यवस्थित चाळून असे. गॅसवरती मंद आचेवरती हे पोहे आहेत ते कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, पाहू शकता या पद्धतीनं. त्यानंतर एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जास्त सुद्धा करपवायचे नाहीत पण कुरकुरीत झाले पाहिजेत. हे शेंगदाणे आहेत ते काढून त्या चिवड्यावरती वतून घ्यायचे आहेत, म्हणजे पातळ पोहे आहेत त्यावरती. डाळवं आहे ते एक वाटी ते सुद्धा या तेलामध्ये टाकून फ्राय करून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. असा कलर आला की काढून घ्यायचे. सुकं खोबरं त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे. खोबरं आहे ते काळजी घ्यायची, पटकन करपलं जातं, ते सुद्धा काढून घेतलं. नंतर काही काजूचे तुकडे घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे, हवं तर टाका, नाही टाकलंच तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मिरची आहे ते तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असे फ्राय करून घेतली. कढीपत्ता आहे तो भरपूर घालायचा आहे आणि अगदी खळखळ आवाज येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर थोड्याशा तेलामध्ये जिरं, मोहरी, हळद आणि मीठ घातलं आणि व्यवस्थित असं हे फ्राय करून घेतले, पाहू शकता या पद्धतीने. तेलाची क्वांटिटी तुमच्या अंदाजानं तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सर्व मिश्रण आहे त्या चिवड्यावरती वतून घ्यायचं आहे, म्हणजे ते पोहे वगैरे आहेत त्यावरती, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, पाहू शकताय. तर हा झटपट असा पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.